ऐ वतन ऐ वतन, जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जानिसार। ऐ वतन ऐ वतन, जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जानिसार। जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा। जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा।
यांची मार्चमध्ये सेवापूर्ती होत आहे आणि गेल्या सदोतीस वर्षात त्यांनी अत्यंत तळमळतेनं आणि गव्हर्नमेंटचे जेवढे नॉर्म्स आहेत कुठलेही स्वतःच्या आयुष्यामध्ये विचार न करता कुटुंबाचा त्याग करून या ग्रामविकासासाठी फार मोठं योगदान दिलंय. म्हणून सगळ्याच्या साक्षीनं मला या ठिकाणी आज त्यांचा सत्कार करायचा आहे. तर त्यांना विनंती आहे की माझा एवढा सत्कार या प्रशासनाच्या माध्यमातून आपण स्वीकार करावा.
अतिशय मनोभावे या ठिकाणी सेवा देणारे आदरणीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा या ठिकाणी स्पीकरचं तोंड ऐकू येत नाही. बर
जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं, और जिस्म तेरा सोने का हीरे मोती लाल जड़े हैं, तेरे दर पे हम सब तेरे पहरेदार खड़े हैं।
सर, सर, तो स्पीकर पुढे गेला का? हे सरका थोडं पुढे. पंचायत समिती कार्यालयाचे आदरणीय गट विकास अधिकारी
हम हैं तो क्या हम हैं प्यारे, हम हैं तो क्या हम हैं प्यारे, काहे का है खतरा।
प्रकाश वसंतराव नाईक सर यांच्या शुभ हस्ते होत आहे. तर सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या ध्वजवंदनासाठी मानवंदना द्यावी. या ठिकाणी उपस्थित पंचायत समिती कार्यालयाचे आदरणीय गट शिक्षण अधिकारी सन्माननीय विलासजी केवट साहेब. बोलायचं का? तीनच मिनिट राहिले.
देशमुख साहेबाला विनंती की त्यांनी पुढे यावं. त्यांनी अत्यंत सुंदर अशी वास्तू आपल्याला ध्वजवंदनासाठी या ठिकाणी आणि टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा जरा.
वतन हमारा ऐसे ना छोड़ पाए कोई, रिश्ता हमारा ऐसे ना तोड़ पाए कोई, दिल हमारा एक है, दे देंगे हमारी जान, हिंदुस्तान हमारा है और हम है उसकी शान. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं
मैं हूँ फौजी, तू मन मौजी. मैं हूँ फौजी, अरे तू मन मौजी. खूब मिले दीवाने तो जी
भारताचे लोक एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा या राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. हा Thank you.